नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हवामान विभागाच्या माहितीनुसार आज, उद्या आणि परवा तीन दिवस महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस आहे. त्यामध्ये आजचा जर विचार करायला गेला तर आज महाराष्ट्रातील चंद्रपूरमध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच परभणी, हिंगोली या भागामध्ये, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. गारपिटीसह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला या भागामध्ये दिसत आहे. बीड जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर बीड जिल्ह्यातील माजलगाव, पाथरी, परळी या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह काही भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. कैजमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात पाऊस पडताना दिसत आहे. मित्रांनो, सोबतच जर आपण पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगरमधील राळेगण, करडा, जामखेड या भागामध्ये, कर्जत, श्रीगोंदा या भागामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. काही भागामध्ये गारपिटीसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी सु मध्यम स्वरूपाचा असा पाऊस असेल तर काही स्वरूप ठिकाणी ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याचा जर विचार करायला गेलो आपण तर पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरणासह तुरळक प्रमाणात पाऊस पडू शकतो. त्यामध्ये पाहिलं गेलं तर आपण सासवड, दौंड आणि बारामती या भागामध्ये जोरदार वाऱ्यासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आपण जर शेजारीच असून सातारा जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता या भागात कमी आहे. पडला तर थोडाफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचा असा पाऊस असेल मित्रांनो. सोबतच मित्रांनो, जर आपण पाहिलं गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. आज मध्यरात्री आणि उद्या दुपारी या पावसाचा या दरम्यान पाऊस पडू शकतो. सोबत त्यासोबतच लागून असलेल्या आपण जर पाहत असाल तर नंदुरबार, धुळे आणि जळगाव या भागामध्ये सुद्धा गारपिटीसह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राला आज मध्यरात्री आणि उद्या पावसाची शक्यता दिलेली आहे. गारपिटीसह हा पाऊस पडू शकतो. त्यामुळे हवामान विभागाने येथील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सोबत आपण जर पाहिलं गेलं तर चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला दिसत असेल की गारपिटीसह पाऊस पडत आहे. मित्रांनो, जोरदार असा पाऊस असेल या भागामध्ये, पाऊस पडेल, जास्त पडणार आहे. सोबतच नांदेड जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत असाल तर फटका बसत आहे अवकाळी पावसाचा.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस होऊ शकतो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.